नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मागील काही दिवसांपासून मंत्री dhananjay munde यांच्या अडचणी वाढल्या असल्याचे पाहायला मिळत आहे. विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. यामुळे राजकीय वातावरणात देखील तापले आहे. बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये भाजप आमदार सुरेश धस यांनी dhananjay munde पालकमंत्री पदावर असताना जिल्हा वार्षिक योजना 2021 ते 22 अंतर्गत परळी आणि आंबेजोगाईमध्ये कामे न करता सुमारे 37 कोटींची 70 लाख रुपये काम न करता बिले उचलली. सार्वजनिक बांधकाम विभागात 9 कामांचे 13 कोटी रुपयांची बिले दिली, असा आरोप सुरेश धस यांनी केला होता. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. Ajit पवारांनी मागील 2 वर्षांमध्ये झालेला 877 कोटी रुपयांच्या निधीची चौकशी सुरू केली आहे. यामध्ये शाळा आणि अंगणवाड्यांना साहित्य पुरवण्याच्या कामात मोठी अनियमितता समोर आली आहे. याबाबत ajit pawar यांनी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना मुंबईमध्ये बोलावले आहे. एकीकडे विरोधकांनी dhananjay munde यांना राजीनाम्यासाठी घेरले आहे, तर दुसरीकडे ajit pawar यांच्या या निर्णयामुळे मुंडेंच्या अडचणी वाढल्या असल्याचे बोलले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.